नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील सलगर गटातील शिवसेना पक्षाचे उमेदवार शिवराज म्हेत्रे यांची प्रचारात आघाडी. अक्कलकोट तालुक्यातील सलगर गटातील शिवसेना पक्षाचे उमेदवार शिवराज म्हेत्रे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून प्रत्यक्ष मतदारांशी भेट घेऊन सलगर गटाच्या विकासासाठी शिवसेनेला विजयी करण्याचे आवाहन उमेदवार शिवराज म्हेत्रे यांनी केले आहे. शिवसेनेचे उमेदवार शिवराज म्हेत्रे हे नागूर, मुगळी, इब्राहिमपूर, दुधनी ग्रामीण, अंदेवाडी, बोरोटी, बबलाद, चिंचोळीमय, रुद्देवाडी आदी गावात प्रचार करून शिवसेना पक्षास विजयी करण्याचे आवाहन मतदारांना केले आहे. सलगर जिल्हा परिषद गटातील पाणी, वीज, रस्ते व आरोग्याच्या समस्या सोडविण्यासाठी संधी द्या. आपले एकमत मतदारसंघातील विकास घडवून आणण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. माझे वडील माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी मंत्री असताना अक्कलकोट तालुक्याचा सर्वांगीण विकास केला आहे. म्हेत्रे यांचा वारसा मी पुढे नेणार आहे, असे शिवराज म्हेत्रे यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शिवानंद बिराजदार, सुनील इसापुरे, सिद्धाराम धसाडे, सागर चिकमाळी, विकास फुलारी, समर्थ हिरापुरे, मल्लू मेहत्रे, राज कोटी, समर्थ पुजारी, आनंद उन्नद, शंकर बिराजदार, नयन उन्नद, राहुल साळुंके, शिवमूर्ती मैसलगी, चंद्रकांत जोगदे, अविनाश बंदीछोडे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.